महात्मा फुल्यांचे गुलामगिरी या पुस्तकातील इतिहास. पुढे कदाचित न जाणू आपल्यावर एखादे संकट येऊन आपली सर्वांची दानादान झाल्यास पुन्हा आपण आपल्या परिवारातील एकमेकांनी एकमेकास ओळखून काढिता यावे म्हणून ब्रह्माने एकंदर सर्व आपल्या परिवारी लोकांच्या गळ्यात एक एक पांढऱ्या सुताच्या पाष्टीचे जातिसूचक चिन्ह म्हणजे ज्यास हल्ली ब्रह्मसूत्र म्हणतात ते शिकवून पुढे त्याजजवळ कसाही प्रसंग गुजरला तथापि त्यांनी तो मंत्र क्षत्रियास सांगू नये म्हणून तलाख मारून टाकली. यावरून भट लोक आपापल्या परिवारातील एकमेकास एकमेक सहज ओळखून काढू लागले. धोंडीबा म्हणतात, यानंतर ब्रह्माने काय केले? ज्योतिबा म्हणतात, नंतर ब्रह्माने त्या आपल्या सर्व परवारी भटास बरोबर घेऊन बाणासुराच्या राज्यात शिरला आणि त्याने त्यातील कित्येक लहान मोठ्या सरदारांचा मोड करून बहुतेक क्षेत्र आपल्या हस्तगत करून घेतात. त्यापैकी रणांगणी कबरा बांधून लढणाऱ्या महाअरी हल्लीचा ज्यांचा अपभ्रंश महार होय, क्षत्रियाशिवाय जे लोक त्याच्या तावडीत सापडले होते तेवढ्याचे मात्र त्याने सर्व हरण करून त्या सर्वांस केवळ सत्तेच्या मदाने शूद्र लोक, ज्यांचा अपभ्रंश शूद्र होय, मानून आपले दास केले. त्यातून कित्येकास आपल्या लोकांच्या घरोघर सेवाचाकऱ्या करण्याकरिता वाटून दिले. बाकी राहिलेल्या शूद्रांची गावोगाव एकेक भटक कामगार पाठवून कुळेवारी करून त्याजपासून शेतातील काम करून घेऊन त्यांचे पोटापुरते अन्न देण्याची वहिवाट घातली. यावरून त्या कामगारांचे नाव कुळेकर्णी पडले. त्यांचा अपभ्रंश कुळकर्णी होय. त्याचप्रमाणे त्या शूद्र कुळांची नावे कुळवाडी अशी पडली. त्याचा अपभ्रंश कुळंबी अथवा कुणबी होय. व त्या दास कुण्याची स्त्रियांस नेहमी शेतीपुरते काम नसल्यामुळे कधी कधी कारण परत्वे भटाच्या घरी सेवाचाकऱ्या करावयास जावे लागत असे. वास्तव कुणबीण आणि दासी या दोन शब्दांमध्ये तीळमात्र भेद दिसून येत नाही. वर लिहिलेल्या मूळ आधारांवर पुढे एकंदर सर्व भट उत्तरोत्तर मदांध होत जाऊन शूद्रास किती नीच मानू लागले की त्याविषयी सर्व हकीगत लिहून गेल्यास त्याचा एक स्वतंत्र ग्रंथ होईल. या भयास्तव त्यापैकी काही काही सांप्रत मुद्दे आढळतात ते थोडक्यात येथे लिहितो.
ते येणेप्रमाणे हल्लीचे भट मग झाडणाऱ्या मांगा महारासारखे अक्षरशून्य का असेनात, उपाशी मरू लागल्यामुळे जी नाही ती नीच करणे आचरून पापपुण्याचा विधी निषेध न मानता अज्ञानी शूद्रास फसविण्यास काडी मात्र मागेपुढे पाहत नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.